नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, उजनी आणि वीर धरणामधून जे काही पाणी सोडले पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं, ते पाणी आता पंढरपूरमध्ये पोहोचलं असून पंढरपूरमधील पंढरपूर मंगळवेढा या रस्त्यावरील जुना गोपाळपूर आहे. गोपाळपूरातील जो जुना पूल आहे तो पूल आता या ठिकाणी पाण्याखाली गेला. या ठिकाणी आपल्या दृष्टी दिसतोय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी गोपाळपूर जो काही पंढरपूर मंगळवेढा मार्गावर जुना पूल आहे तो पूल या ठिकाणी पाण्याखाली गेल्याचे चित्र दिसते. काही इथले स्थानिक जे शेतकरी आहेत, गवळी आहेत, ते आपले म्हशी धुवायचं सुद्धा काम त्या ठिकाणी करतात, कारण या ठिकाणी जो नदी आहे त्या नदीतून ते पाणी या पुलामार्गे या ठिकाणी पुढे आलेलं दिसतंय. एकंदरीत आपण पाहिलं तर सातत्यानं उजनी धरणातून पाणी सोडलं जाते. आज सकाळची अपडेट आपण पाहिली तर जवळपास उजनीतला विसर्ग हा 10,000 क्युसेक या ठिकाणी वाढवण्यात आलाय. त्यामुळे जी पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली. त्याच पद्धतीनं वीर धरणातून सुद्धा जो काही 53,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात होता तो मात्र या ठिकाणी थोडा कमी करण्यात आलाय. दिलासादायक बातमी आहे. उजनीतला जो विसर्ग आहे तो विसर्ग वाढवण्यात आलाय. जो 1,30,000 क्युसेकचा विसर्ग होता तो 1,40,000 क्युसेक इतका करण्यात आलाय. मात्र वीर धरणातला जो काही 53,000 क्युसेकचा विसर्ग होता तो मात्र या ठिकाणी कमी करून तो केवळ आता 15,000 क्युसेक करण्यात आलाय. मात्र कालपासून जे काही पाणी येत होतं ते पाणी आता पंढरपूरमध्ये पोहोचायला सुरुवात झाली आहे. पंढरपूरच्या भीमा नदीवरील जे काही बंधारे आहे ते बंधारे तर पाण्याखाली गेले आहेत. मात्र पंढरपूरमधील व्यासनारायण झोपडपट्टी आहे, त्या व्यासनारायण झोपडपट्टीतील लोकांचं स्थलांतर करण्याला या ठिकाणी प्रशासनानं सुरुवात केली आहे. एकंदरीतच हे जे पाणी आहे ते पाणी पातळी या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली आहे आणि भीमा नदीकाठच्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले चित्र एकंदरीत दिसतंय. जे नुकसान होतंय त्या नुकसानाचे पंचनामे करून भरपाई मिळवण्याची मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांमधून समोर येते. एकंदरीत तुम्ही आता पाहू शकता की उजनीतलं जे पाणी आहे, उजनी आणि वीर मधलं पाणी आहे ते पंढरपूरमध्ये पोहोचलंय आणि पंढरपूरमध्ये असणारा पंढरपूर गोपाळपूर रस्त्यावरचा जो काय जुना पूल आहे गोपाळपूरचा, तो पूल सध्या पाण्याखाली गेलेलं चित्र या ठिकाणी दिसतंय. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी तुम्ही आमचं Parivartan News नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी बालाजी फुगारे, पंढरपूर.